हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे शनिवार. अ, तीन दिवस झाले मी काही ब्लॉग शूट केला नव्हता. याचं कारण पण खूपच अ, हे आहे, कारण आयंशची तब्येत ठीक नाही आहे. त्याला बुधवारपासून संध्याकाळी जो जे ताप वगैरे येतो आहे, तर कंटिन्युअसली म्हणजे आता पण तो साडेसहाला अ, त्याला मी दवा दिली होती, त्याला ताप वगैरे चढला, त्याच्यामुळे तीन दिवस मी ब्लॉग शूट केला नव्हता. आणि मी दोन दिवस घरी बसली, म्हणजे घरी आहे अ, गुरुवार आणि शुक्रवार. आणि आज चालली. आयंशला बरं नाही तरी पण मी चालली आहे. पण दीपक अ, बोला तुझा मी आज आहे, तर तो अ, म्हणजे तो राहणार आहे. तसं त्याच्या नाईट शिफ्ट आहेत, पण तो आज राहणार आहे. राहणार मीन्स त्याच्यासोबत अ, बघणार आहे त्याला, कारण डे केअरला वगैरे नाहीच, इतर मुलांनासुद्धा त्रास होऊ शकतो. तर डॉक्टरला वे डॉक्टरकडे वगैरे मी गेली होती त्याला गुरुवारी दाखवायला. डॉक्टर बोलले नॉर्मल त्याला अ, गळ्याला थोडंसं रेड रेड पण आलेलं आहे आणि गळ्याचा त्रास असल्यामुळे त्याला म्हणजे थ्रोत इन्फेक्शन झालं, त्याच्यामुळे मग त्याला थोडा ताप वगैरे आला. पण जवळपास त्याला दोन दिवस त्याचा सहा सहा तासांनी ताप उतरतोय जातोय वगैरे आहे. त्याला दी दवा दिली आहे, पण अँटीबायोटिक चालू केली नव्हती. तर दोन दिवस ठीक होईल का हे सांगितलं होतं, तर मग नाही झालं तर आज त्याला अँटीबायोटिक देऊ आम्ही. तर आता मला ऑफिसला जाणं अ, जायचं. ॲक्च्युली मी नव्हतीच जाणार मी, तसे मला सगळे समजून घेतात. आता जिथे आहे मी तिथे खूप समजून घेतात बाळाच्या बाबतीत. आणि मी पण असं ऑफिस बघते की जिथे मला अ, प- पैसेच पाहिजे असं नाही आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी पैसेच मॅटर करतात असं नाही आहे. लोकं समजूत समजून घेत आहेत, समजून अ, सगळ्या गोष्टी मॅनेज करतायत ना, ते महत्त्वाचं आहे. म्हणून मग मी त्यांना दोन दिवसाची सुट्टी टाकली होती आणि ओके झालं. आणि आज पण पण मला असं वाटलं की जर दीपक आहे तर मी नसा म्हणजे मी अ, नाही आली, मी दुपारी लवकर जवळपास येईन, पण तरी पण अ, दीपक बोलला की तू जा म्हणून मी आहेच, अगदीच काय असं वाटलं तर मी येईन. तसं त्याच्या डा गोळ्या वगैरे चालूच आहेत. तर म्हणून मी त्या हिशोबाने आता पटकन उठली आणि पटापट स्वयंपाकावरती चणे घातलेत बॉईल करायला. आणि अ, आयुषला मध्ये मध्ये मी बघते की त्याला कसं वाटतं काय वगैरे, त्या पटकन चपात्या करून घेईल. आयुषसाठी छान असे पालक डाळ बनवेल. आणि बस आता मी पटापट केलं आहे सगळं. आज तसं एकादशी आहे, पटकन मी क्लीन केलं आणि आता देवाची पूजा करून घेते आणि स्वयंपाकाला आवरते. ज जेवढं जमेल तेवढा मी ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करते. आणि अ, मला ह्याच्या मला कमेंट्स आली होती एक, तर त्याच्याबद्दल पण मी काम करता करता तुमच्याशी डिस्कस करत राहील.
मी मागे काही म्हणजे बऱ्याच महिन्यापूर्वी ना एक व्हिडिओ टाकला होता, म्हणजे अय्यांशला मी डेकेअरला ठेवते तर त्याची फीज आहे एवढी, आणि त्यात मी खूप काही गोष्टी फायनान्शियली तुमच्यासोबत शेअर करत असते. ही माझी सिच्युएशन आहे की मी कसं मॅनेज करते. आणि सगळ्यांच्या अडचणी वेगळ्या असू शकतात, माझ्या अडचणी वेगळ्या आहेत. दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी बरंच काही सगळंच शेअर करत नाही. मी कुठलीही माझी पर्सनल गोष्ट जी खूप क्रिटिकल आहे हे मी कधीच तुमच्यासोबत शेअर करत नाही. मला असं वाटतं की माझ्याकडून ना खूप अशा ज्या मध्यमवर्गीय फॅमिलीच्या ज्या गृहिणी असतात किंवा वर्किंग असतात, तर खूप काही जणींना असे प्रश्न पडतात की अरे माझी मुलं आहेत, आम्हाला नाही जमू शकत काम करायला, किंवा काही लोकांचे असेही अडचणी असतात की त्यांना मुलांना ठेवून जावं लागतं, मग ते शेजाऱ्यांकडे असू दे किंवा मग डे केअरला असू दे किंवा कोणी वर्क फ्रॉम होम करतं किंवा त्यांच्या फील्डच्या व्यतिरिक्त बऱ्याच अशा गोष्टींना त्यांना म्हणजे इन्कम सोर्स म्हणून त्यांना काम करावं लागतं. तर हे चुकीचं नाही आहे. जो तो आपल्या परीने आपल्या पद्धतीने आपले स्वतःचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यात माझी एवढी मोठी फॅमिली आहे. आता मी माझी जे सासरकडची माणसं खूप कमी दाखवली आहेत, पण एवढी मोठी जर फॅमिली आहे तर तू फॅमिली मध्ये म्हणजे तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये का राहत नाहीत वगैरे वगैरे असे मला प्रश्न विचारला होता. म्हणजे कसं अयांशचं डे केअरला गेला नसता किंवा मी एकदा खूप अशी त्याचं फर्स्ट फर्स्ट डे होता ना तेव्हा मी खूप अशी रडली होती आणि आयांश पण खूप असं किरवाळला होता. तर प्रत्येकाच्या आयुष्यात टफ टाईम हा असतोच असतो. कोणी कोणी बॅकग्राऊंडने खूप स्ट्रॉंग असतं, तर आम्ही तरी आमचं बॅकग्राऊंड अजिबात स्ट्रॉंग नाही आहे, म्हणजे काय मला सपोर्ट देखील नाही आहे. त्यामुळे आम्हाला ना शून्यातून विश्व निर्माण करायचं आहे. त्याच्यामुळे आम्हाला ज्या ज्या अडचणी येतील ना त्यांना आम्हाला सामोरं जायचं आहे. आणि जेव्हा माणसाच्या आयुष्यात अडचणी येतात ना तेव्हा माणूस मेंटली खूप स्ट्रॉंग होऊन जातो आणि मग भले किती अडचणी आल्या ना तरी त्याला नेहमी म्हणजे सामोरं जाण्यासाठी नेहमी भक्कम असतो. आता मी माझी जॉईंट फॅमिली म्हणजे जॉईंट फॅमिली आम्ही पहिले राहत होतो, पण काही कारणामुळे आम्हाला आम्ही सेपरेट झालो आणि त्याच्यानंतर मग आमच्या सगळ्या फॅमिलीचा डिसिजन होता की सगळ्यांनी स्वतंत्र स्वतःचं बहावं. मग ते सगळं म्हणजे सगळ्या गोष्टी मुलाचं असू दे किंवा शिक्षण असू दे किंवा मग लग्न असू दे किंवा स्वतःचं सगळं सगळं सगळंच असं. तर हे आमचे फॅमिलीचे डिसिजन्स आहेत आणि आमच्यासाठीच नाही तर हे सगळ्यांसाठी आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुणामुळे कुणाची कुणाचं आयुष्यच थांबत नाही किंवा कुणामुळे कुणाचं काही काम अडत नाही. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाने स्वतःचा मार्ग स्वतः शोधावा. ते म्हणतात ना, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, असे सद्गुरू वामनराव पै म्हणाले ना, तसेच मग जे कुठच्या कुठलाही आपल्याला रस्ता मिळेल ना त्यातून आपला चांगला मार्ग निकाढत अडचणींना मात देऊन आपण गेलं पाहिजे. आणि मला कमेंट काही चुकीची आली नव्हती की तू तुझे डेकेअरचे पैसे वाचले असते वगैरे वगैरे असे मला आलं होतं. पण मला तीच गोष्ट मला म्हणजे मला पण बऱ्याच जणांनी समजवलं, सांगितलं वगैरे होतं, पण ते शक्यच नाही आहे, पॉसिबलच नाही आहे. तर मी त्या गोष्टीचा कसा विचार करणार आणि स्वतंत्र स्वतःचं करायचं. आता अयांश पण साडेचार वर्षाचा झाला, अजून तीन चार वर्षानंतर त्याला समजेल, कळेल वगैरे, त्यानंतर सगळ्या गोष्टी हळूहळू मॅनेज होत जातील. आता एक वर्ष झालं आहे आम्हाला घर घेऊन. खूप लोकं म्हणजे घर घेऊन चार चार पाच पाच वर्ष त्यांना सेटल व्हायला खूप टाईम लागतो, तसं आम्हाला पण आहे. आम्ही पण मेंटॅलिटी पूर्ण सेट केली आहे की आम्हाला तीन चार वर्ष ना स्टक राहणार आहोत आम्ही इकडनं तिकडनं, म्हणजे कुठच्याही बाबतीत आम्ही काही करू शकत नाही, एवढं आम्ही पूर्ण अडकलो असणार. तर ती मेंटॅलिटी सेट केली आहे की म्हणजे फायनान्शियली ब बघायला गेलं तर तर त्या सगळ्या गोष्टींनी आम्ही तयारी केली आहे, म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी फेस करतो आहे आणि मॅनेज करत आहोत. थोडं थोडं मागे पुढे होत जातं, त्याला काही हेच नाही आहे. पण तीन चार वर्षानंतर आयांश पण मोठा होईल. माझा सांगायचा मुद्दा एवढाच होता की आपण एखाद्यावरती डिपेंड राहून तरच आपण आपली प्रगती करू शकतो असं का, म्हणजे मला हेच कळत नव्हतं. म्हणून मला डिस्कशन करायचं होतं की जर आयांशला कोणी बघणारं असेल तरच मी बाहेर जाऊन काम करू शकते का? नाही. खूप जणी अशा आहेत ज्या चांगल्या चांगल्या पदावरती आहेत आणि त्या मुलांना डेकेअरमध्ये ठेवून कामं करतात, कारण ती सिच्युएशन्स तशी आहे.
तर मी निघाली ऑफिसला जायला. दीपकसुद्धा आलाय बरोबर. मी आवरलं, मला पुढे उशीर होऊ नये यासाठी. बघू, ट्राय करते दुपारा लवकर येण्याचा. आणि तसंही मी बघेन, म्हणजे सगळं समजवल्या आहेत गोष्टी वगैरे, आयुषला कसं वगैरे द्यायचं. आणि दीपक पण नाईट शिफ्ट करून आला, त्याच्यामुळे थोडंसं आहे, त्यालासुद्धा होऊ शकतं. म्हणून जेवढं जमेल थोडंसं मी लवकर येण्याचा प्रयत्न करीन. आणि बस स्वयंपाकाचं आवरलं, बाकी सगळं आहे तसंच आहे. आल्यावरती बघू. Let's see.
ती आली ऑफिसमधून आणि उद्यासाठी पटकन आयांशसाठी इडलीचं पीठ तयार करून घेते आहे आणि दीपकला पण जायचं आहे नाईट शिफ्टला. तर मी स्वयंपाक करते. सकाळचा भात आहे त्यालाच फोडणी देते. वाटाणा बटाट्याची भाजी करून, म्हणजे त्याच्यातच मिक्स करून मटार भात वगैरे असं. आणि आयांश आणि माझ्यासाठी गरम गरम पिठलं भात करेल, त्याच्यामुळे होऊन जाईल. सो आयांश आता खेळायला गेला आहे नेबरकडे आणि त्याचे आता बऱ्यापैकी म्हणजे तब्येत ठीक आहे. दिवसभर मी ऑफिसमध्ये होती तर त्याचे दोन तीन वेळा <laughs> कॉल आले की मम्मा मला ठीक आहे वगैरे असं बोलून, तर तो तर समोरून चांगला छान रिस्पॉन्स वगैरे देतो की ठीक आहे, मला खेळायचं आहे किंवा मला सायकल चालवायचं आहे. तर त्याच्यामुळे त्याला आम्ही चालू देतो. फक्त एवढंच की बाहेर पाठवत नाही आहोत. बाकी त्याचं म्हणजे दवा गोळी वगैरे व्यवस्थित चालू आहे. आणि आता दीपकला जायचं आहे नाईट शिफ्टला. आता पटकन मी स्वयंपाक आवरून घेते आणि मटार भात आहे तर बघू मी कसा बनवते. म्हणजे आता ओले वाटाणे आता नाही घेऊन घेऊन आली होती मी, कोथिंब को मेथी मेथी आणि ओले वाटाणे एवढे एक किलो घेऊन आली होती. तर वाटाणे सोलून घेईन झोपायच्या अगोदर. आणि आज शनिवार तर म्हटले थोडासा आयुषबरोबर टाईम स्पेंड करेन, त्याचा अभ्यास करेन. तीन दिवस झाले त्याचं काही घेतलं नाही आणि तो बऱ्यापैकी आज छान रिस्पॉन्स करतोय. सो त्याला थोडंसं कलर रेकग्नायझेशन किंवा आपले जे बॉडी हे असतात तर ज्ञानेंद्रिय ती सगळी वगैरे त्याच्यासोबत मी थोडंसं अभ्यास करेन. म्हणजे त्याला थोडंसं मी त्याच्यासोबत ॲक्टिव्हिटी करते असं फील काहीतरी होईल म्हणून. आणि बघू नंतर मग मी थोडासा वेळ स्वतः पण वगैरे टी व्ही वगैरे <laughs> बघेन असं. तर बस एवढं बाकी आहे, तेवढं दळून घेतलं आहे आणि बाकीचं आहे एक हे तेवढं मी दळून घेते. आणि उद्या सकाळला मग डोसे किंवा इडली डिपेंड करतं. आणि थंडी असल्यामुळे मग इडली तेवढं फर्मेट होणार नाही, पण डोसे झाले तर डोसे झाले.
आणि आयांश आजारी असेल तर मग मी त्याला इडली डोसा असंच प्रेफर करते किंवा पिठलं भात. तर तो मला नेहमी म्हणतो मामा मला डोसा पाहिजे. सो डोसा तर पीठ जर तयार असेल तर इन्स्टंट आपण करू शकतो म्हणून. सो चालेल. तर सकाळी मी जास्त शूट केलं नव्हतं कारण दीपक पण आला होता आणि आयांश पण उठला होता आणि त्याच्यानंतर पटकन त्याला मी शिरा बनवला आणि पूर्ण स्वयंपाक करून मला ऑफिसला जायला उशीर नको, वेळेवरतीच पोचावे म्हणून भरभर भरभर मी आवरून घेतला. आणि सकाळी जायच्या अगोदर मी हे पीठ भिज हे कर सॉरी डाळ आणि तांदूळ ना भिजायला ठेवले होते, म्हणजे मी आता येऊन ते मिक्सरमध्ये छान लावेन, म्हणजे उद्या नाश्ता होऊन जाईल. हे तयार. आणि आता वाजले आहेत पावणे आठ, तर सकाळी मी आठच्या आसपास करेन आणि बारा तासांनी मला वाटत नाही की एवढ्या लवकर हे पीठ फर्मेंट होईल, पण मला वाटतं जर झालंच तर ठीक, नाही तर मग मी थोडंसं किंचित सोडा टाकून मी त्याला हे करेन इडलीसाठी, कारण मग कदाचित जर आयंशला डोसा वगैरे असं खाताना वगैरे घशाला त्रास झाला तर थोडंसं पीठ असेल तर मग इडली वगैरे करून देईन. कारण मला माहिती आहे हे पीठ राशनच्या तांदळाचं पीठ थंडीमध्ये खूप कमी फर्मेंट होतं, झालं तर मग त्याचे डोसे होतात, इडली थोडी हार्ड होते. तर शक्यतो मग मी विचार करेन, तर डिपेंड ऑन उद्यावरती आहे. सो हे हे करून ठेवते आणि भरभर भरभर स्वयंपाकाला लागते. तसंही मी वेळेवरती आली होती कारण ऑफिसमध्ये ना रिपब्लिक डे सेलिब्रेशन होतं त्यामुळे, आणि तसंही वेळेवरती आल्यामुळे मग एवढी काही म्हणजे फटाफट अशी घाई नाही आहे. दीपक बघत होता टी व्ही, तसे आठ वाजायला आले होते. आणि आज काही स्वयंपाक नव्हता, दुपारचं बरंच काही होतं, म्हणजे थोडी डाळ होती आणि आता गरम गरम पिठी करायला घेतली एका साईडला आणि थोडा भात होता. आणि मी येताना स्टेशनवरून छान अशी भाजी घेऊन आली होती, मेथीची भाजी मिळाली होती, थोडी माती वगैरे लागली होती पण ठीक आहे, उद्या मी चांगली ती आरामात ना छान साफ करून घेईल, म्हणजे सोमवारी ना त्याची भाजी घेऊन जाता येईल मला. आणि हे पंधरा रुपयाचे अर्धा किलो मला वटाणा मिळाले होते, एकदम छान होते, म्हणजे टपोरे वटाणे होते, तर ते पी ते पण मी साफ करून ठेवेन. हे उद्याच माझ्याकडे कार्यक्रम आहेच म्हणजे साफ करायचा. आणि तसं की आता दोन दिवस काही नॉनव्हेज वगैरे नाही, कारण ती आयंशला बरं नसल्यामुळे ती इच्छा पण नाही होणार खाण्यासाठी. आणि मला थोडं थोडं घरातलं काम पण करायचं, म्हणजे थोडंसं साफसफाई पण करायची आहे. आणि मी आज सका सकाळी नाही परवाच्या दिवशी मी फ्रीज ही करून गेली होती, म्हणजे बर्फ वगैरे होतं ते दाबून गेली होती, ते झालं होतं नीट. आणि म्हटली चला ठीक आहे आपण संडेला हेच करूया, फ्रीज वगैरे थोडी क्लिनिंग करून घेऊ. तर आता एवढे मी वटाणे सोलून घेतलेले आहेत, जवळपास एक मूठ आहे, तर आणले आहे मी अर्धा किलो, पण छान एकदम टपोरी मिळाले. सो त्याला थोडंसं मी आता उकडून घेईल. आणि हा जो दुपारी मी जो भात करून गेली होती, दुपारी मी सकाळी जो मी राईस करून गेली होती त्यातला फक्त एवढाच पावभागच हे झालेला आहे संपलेला. तर एवढं मग म्हटली एक काम करते, ह्याला छान कांदा टोमॅटो बटाटा वगैरे प्लस हे वटाणे करून त्याला छान भरपूर असं तिखट वगैरे टाकून
फ्राय करेन, कारण दीपकला फार आवडेल हा.
माझ्यासाठी आणि आयुषसाठी पिठलं भात झालं होतंच आणि थोडंसं चण्याची भाजी होती. तर दीपकला म्हटले की तुला मी भात करते, वाटाणा भात. इन जनरली ना माझ्या ऑफिसमध्ये एक साऊथ इंडियन माझा कलिग होते, तर ते नेहमी असं भात आणायचे वाटाणे. त्यामुळे थोडंसं जिरं टाकलं होतं, राई टाकली होती आणि कांदा टाकून आणि छोटा एक बारीक ना बटाटा असा कापून टाकला, म्हणजे तो लवकर शिजेल. एका साईडला थोडेसे वाटाणे मी जो सोलून घेतले होते ते भिजत घातले, सॉरी ते बॉईल करायला ठेवले होते. थोडंसं पाणी घालून ना त्यांना शिजायला ठेवलं. म्हणजे जो उकडलेला भात म्हणजे उरलेला जो भात होता ना तो त्याच्यामध्ये मिक्स करेन आणि घरगुती आमचा जो घाटी मसाला आहे तो ते तो त्याच्यामध्ये टा ॲड करून छान थोडासा ना मस्त तिखट वगैरे लागेल. हे मी पहिल्यांदा करते. वरून कोथिंबीर टाकली आणि मस्त अशी त्याला वाफ देईन गरम गरम. आणि दीपकला फोडणीचा भात किंवा असे प्रकार ना प्रचंड आवडतात, त्याच्यामुळे हे मी पहिल्यांदा ट्राय करते. सो आता आयांशी तब्येत बघू शकता, त्याला मी <laughs> खेळून खेळायला गेला होता, तर तिकडनं मी दीपकला बोली आण म्हणून. सो आता तो व्यवस्थित ठणठणीत आहे, बऱ्या म्हणजे बऱ्यापैकी त्याच्यावरती म्हणजे दवा वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही आहे. थोडं दोन दिवस झाले तो एकदम नरम पडला होता आणि तो तुम्हाला हाय करतोय. जसं मी बोलते की माझे आता अल्टरनेट व्लॉग येतील, तर काही ना काहीतरी अशा गोष्टी येऊन जातात, त्यामुळे खूप जणींना माझी सिच्युएशन कळते. सो हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.